बांद्रा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहेत रविंद्र वायकर व उज्ज्वल निकम यांचे अर्ज भरण्यासाठी विविध संघटनेचे व जे महायुतीमधील गठबंधन आहेत RPI Athawale गटाचे नेते महातेकर साहेब आपल्यासोबत आहे. साहेब, कशा प्रकारे आज उमेदवारी अर्ज सादर केला, काय माहिती द्याल?
आज आम्ही या ठिकाणाहून उज्ज्वल निकम साहेब आणि रविंद्र वायकर यांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. अतिशय उत्साहामध्ये कार्यकर्त्यांनी प्रतिसाद दिला. संपूर्ण या परिसरामध्ये ज्या वेळेला मिरवणूक निघाली त्यावेळेला हजारो कार्यकर्ते त्यावेळेला उपस्थित होते, घोषणा देत होते आणि एकूणच वातावरण असं आहे की निश्चितपणे या दोन्ही उमेदवारांचा विजय होणार याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. त्यांना ज्या प्रकारे विरोध हा पाहिजे त्या प्रकारचा विरोध समोर काही दिसत नाही आणि त्यामुळे ते विजयी होतील यात शंका नाही.
RPIच्या वतीने जे ग्राउंड लेवलला जे आपले जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते, त्यांना काही मार्गदर्शन शिबिर महायुतीच्या वतीने, RPIच्या वतीने आठवले साहेबांच्या नेतृत्वात काही ठेवण्यात आलं आहे की नाही?
झालेले आहेत आमचे दोन तीन आमच्या बैठका झाल्या या विषयावरती. संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही कार्यकर्त्यांना सजग केलेलं आहे आठवले साहेबांनी. आणि जरी आता ह्या लोकसभेच्या निवडणुका असल्यामुळे लोकसभेसाठी आमच्याकडे आम्ही कोणी इच्छुक नव्हतो RPIचे कोणी, तर त्यामुळं आठवले साहेब होते, परंतु त्यांना जी जागा हवी होती ती जागा काही मिळू शकली नाही आणि त्यामुळं आम्ही लोकसभेच्या निवडणुका लढवण्याला कोणी इच्छुक नव्हतो. आम्ही आमचा पाठिंबा मित्रपक्षाला पूर्णपणे दिलेला आहे.
कुठे ना कुठे भाजपा व शिवसेनेकडनं जे आपले RPIचे कार्यकर्ते यांना कुठेतरी डावललं जातं, कधी कधी मंचावर घेण्यापासून किंवा काय, त्याबद्दल आपण?
नाही, अशी काही तक्रार माझ्या कानावर तर कधी आलेली नाही आहे. मी पक्षाचा सरचिटणीस आहे आणि कार्यकर्त्यांच्यात वावरत असतो. त्यांना काही जर काय कमी जास्त काय हवं असेल नसेल, कोणाला भेटायचं असेल, कोणाचं शिफारसपत्र हवं असेल काही, त्यासाठी मी त्यांना मदत करत असतो आणि त्यामुळं अशा प्रकारे कार्यकर्त्यांना वर्तणूक कुठूनही मिळत नाही आहे.
महायुतीचा विजय कशा प्रकारे?
महायुती युतीचा विजय हा 400% ठरलेला आहे. चालेल.
धन्यवाद, धन्यवाद.